आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाकुर्डे बुद्रुक तालुका शिराळा येथे कालव्याच्या गळतीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी व वाळवा तालुक्यातील वंचित गावांना कायमस्वरूपी पूर्ण क्षमतेने पाण्याचा लाभ मिळावा या मागणीसाठी बळीराजा शेतकरी संघटनेचे नेते बी जी पाटील यांनी गरजवंत शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. आंदोलनस्थळी जलसंपदा विभागाचे प्रतिनिधी यांनी भेट देऊन चर्चा केली. मात्र आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने आंदोलन सुरू आहे. यावेळी शेतजमीन व पिकाचे आजअखेरचे व संभाव्य भातपीक आर्थिक नुकसान मिळावे, संपादित जमिनीचा मोबदला तीन महिन्यात मिळावा, कालवा भरावामुळे पीक घेता आले नाही त्यामुळे झालेले आर्थिक नुकसान प्रति गुंठा पाच हजार रुपये प्रतिवर्षीप्रमाणे तात्काळ मिळावे, दोषी कामाबद्दल संबंधित अभियंता व ठेकेदार यांची ईडी व लाचलुचपत खात्याकडून चौकशी व्हावी व कारवाई करून वसुली व्हावी, Walchand college of engineering Sangli यांच्याकडून एक महिना कालावधीत तांत्रिक तपास अहवाल मिळावा, कायमस्वरूपी उपाययोजना अंमलबजावणी मास्टर प्लॅन ठराविक कालावधी देऊन तात्काळ जाहीर करा. आज अखेर झालेले पाण्याचे आवर्तन आणि वाटप झालेले गाव निहाय आवर्तन याचा तपशील जाहीर करावा. दोषी व खराब काम करणाऱ्या ठेकेदारांची नावे काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव तात्काळ तयार करून जाहीर करावा. वरील सर्व न्याय मागण्या आम्ही आपणाकडे स्वच्छ हाताने करतोय, म्हणूनच तुमच्या खात्रीसाठी आमची नार्को टेस्ट, ईडी व अन्य चौकशी करण्यासाठी आमची रक्कम भरणा करून घ्यावी व तुमच्या चौकशीची ही रक्कम भरणा करून आमच्याकडून घ्यावा. आम्ही त्यासाठी तयार आहोत, म्हणजे सदरचा आर्थिक भार शासनावर पडणार नाही, अशा विविध मागणी करण्यात आल्या आहेत. प्रहार संघटनेचे श्रीराम नांगरे पाटील, दिग्विजय पाटील यांनी भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी बी जी पाटील, जगन्नाथ शेटके, गोरख शेटके, बाळू शेटके, प्रकाश शेटके, हनुमंत माने, रघुनाथ सावंत, रंगराव पाटील, श्रीरंग सावंत, भाऊ जाधव, निवृत्ती शेळके, कृष्णा शेटके, लक्ष्मण शेटके, नाथा शेटके, साधू शेटके, राजाराम पडवळ यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी एकजुटीचा शेत जमीन व झालेल्या पिकाची नुकसान भरपाई, शेत जमीन व झालेल्या पिकाची नुकसान भरपाई कोण म्हणतो देत नाही, कंचा म्हणतो देत नाही.
कालव्याने गळतीमुळे झालेल्या जमीन आणि पिकाची झालेली नुकसान भरपाई. बळीराजा जिंदाबाद, बळीराजा जिंदाबाद, बळीराजा जिंदाबाद. खराब काम करून दोषी काम करणाऱ्यावर कारवाई. खराब काम करून दोषी काम करणाऱ्यावर कारवाई. ईडीची चौकशी, ईडीची चौकशी, नार्को टेस्ट. शेतकरी एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. ओके, आणि फोटो काढा आता त्यात.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.